Oh man.
Hello everyone, welcome back to another vlog. आज आम्ही आलो आहे Zion National Parkमध्ये. बेसिकली मी SFवरनं LAला आलो आणि मग सगळे तिथून काल रात्री LAला लास वेगसला थांबलो. LA to Las Vegas 4 तास ड्राईव्ह होती आणि तिथं थांबलो. लास वेगसचे तुम्ही काय काय फुटेज पाहिले असेल, तिथं वेगवेगळ्या टाईपचे हॉटेल्स आहेत ते पाहिले. पॅरिस किंवा बाकीचे असे मेजर सिटीज पण आहेत न्यूयॉर्कसारखे, त्याचे थीम हॉटेल्स आहेत, ते तुम्ही बघितले असतील आता जस्ट स्क्रीनवर. आणि त्यानंतर आम्ही डिसाईड केलं की आम्ही Zion National Parkला येणार होतो आज सकाळी. आम्हाला खूप लेट झाला आहे, दुपारचे 2:30-3 वाजलेत, त्यामुळे आम्ही जे उद्याचे पॉईंट्स होते ते आज आम्ही कवर करणार आहे. सो तुम्ही जे बघताय हे पूर्ण नॅशनल पार्कचं त्यांनी एक स्ट्रक्चर बनवलं आहे, कुठं कुठं काय आहे आणि पॉईंट्सनुसार त्यांनी सांगितलं आहे की कुठं कुठं काय काय व्हिजिट करता येईल असे. आणि हे बेसिकली असतं की व्हिजिटर सेंटर, ह्याच्यामध्ये सगळी तुम्हाला इन्फॉर्मेशन दिली जाते की कुठं काय आहे, काय बघायचं आहे आणि कसं प्लॅन करता येईल तुमची ट्रिप. आम्ही ऑलरेडी प्लॅन केलं आहे बऱ्यापैकी. महत्त्वाची जी ही हाईक आहे ती आम्हाला जमत नाही, त्याला 6 महिने आधी परमिट घ्यावं लागतं आणि ती खूप शॉर्ट आणि खूप डिफिकल्ट आहे. पण हा एक one of the main point आहे इथं बघायचा. आम्ही याच्यावरून डिरेक्टली बघणार, जी 1 माईलची हाईक आहे, पण ती हाईक करण्यात खूप मजा येते, अशी डिफिकल्ट लेवल आहे. तो एंजल्स लँडिंगचा ट्रेक असा आहे, इथं व्हॅली आहे आणि व्हॅलीच्या साईडवरनं तुम्ही असं वरून येता आणि इथून जो पॉईंट दिसतो तिथून तुम्हाला पूर्ण नॅशनल पार्कचा व्ह्यू दिसतो. तर प्रत्येक नॅशनल पार्कमध्ये असं एक इन्फॉर्मेशन सेंटर असतं, त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं की आजचा काय फ्लडचे चान्सेस आहे, टेम्परेचर किती आहे, फायरचे चान्सेस आहेत का, तुम्हाला कुठले कुठले स्पॉट तुम्ही बघू शकता, त्याची विचारपूस करू शकता, फॅमिलीसाठी कुठले व्हिजिटिंग आहे, जास्त हार्ड कुठले हाईक्स आहेत जे कुठले ते विचारू शकता आणि सगळी इन्फॉर्मेशन घेऊ शकता. ह्यामध्ये त्यांनी सगळं लिहिलं. आता आमचा एक नॅरोज म्हणून एक हाईक आहे, त्याच्यामध्ये पाण्यातनं जायचं आहे, तर तिथं आज लिहिलं आहे फ्लॅश फ्लड पॉटेन्शियल आज पॉसिबल आहे. आता बघूया त्यांना विचारून की ते काय म्हणतायत, जाणे योग्य आहे का नाही.
आणि इथं सगळे त्यांनी दिलेत की हा पहिला पॉईंट आहे व्हर्जिन रिव्हर नॅरोज, की ज्याच्यातनं आम्हाला ट्रॅव्हल करायचं आहे. रिव्हर साईड वॉक हा बेसिकली सगळ्यांसाठी आहे, ज्याच्यातनं तुम्ही स्ट्रॉलर वगैरे लहान मुलांना जाऊन शिवू शकता. एंजल्स लँडिंगला परमिट लागतं 6 महिन्याचे, की मी तुम्हाला आत्ता थोड्या वेळापूर्वी दाखवलं. आणि हे बाकीचे तिथं जाऊ शकतो आम्ही, तर ते पॉसिबल हे काय काय क्लोज्ड आहेत की ड्यू टू रॉकफॉल, तर काय काय ठिकाणी जाऊ शकता, काय काय ठिकाणी नाही. तर ह्या नॅशनल पार्कमध्ये पण शटल सेवा आहे, तर तुम्हाला स्वतःची गाडी घेऊन जायची गरज नाही. तर तुम्ही बस पकडायची आणि तुम्हाला जिथं जायचं आहे तिथं जायचं, जेवढा टाईम तुम्हाला स्पेंड करायचा करायचा, आणि 5 ते 10 मिनिटाच्या वेळातच तुम्हाला दुसरे वेगवेगळ्या बसेस भेटतात, त्याच्यामुळे त्याचं पण टेन्शन नाही आहे. सो फ्रीली तुम्ही फिरू शकता, किती टाईम तुमच्या मनाने फिरू शकता. विदाऊट पार्किंग स्पॉट शोधायचा आहे आणि हे करायचं आहे ते करायचं त्याची काही गरज नाही. डायरेक्ट शटलमध्ये बसा आणि निघा. तुम्ही बघू शकताय हा बसच्या हाईटनुसार हा माउंटन्सची हाईट केवढी मोठी आहे. हा टेम्पल ऑफ सिनावा नावाचा स्टॉप आहे आणि इथंच ती नॅरो नावाची ट्रेन आहे. तर USमध्ये अशा बसेस असतात की तुम्हाला आतमध्ये फिरायला, सगळ्या इलेक्ट्रिक बसेस आहेत. सो आणि 5-5 मिनिटाला फ्रिक्वेन्सी चांगली आहे, त्याच्यामुळं तुम्हाला प्रॉब्लेम होत नाही आणि तुम्ही टुरिस्ट डेस्टिनेशन नीट बघू शकता. आणि पहिला पॉईंट आहे त्यातला नॅरो, जो आम्ही आत्ता इथं आलो आहे नॅरोज बघायला. आणि नॅरोजमधनं बेसिकली दो व्हॅली आहे, जसं तुम्ही माझ्या मागं बघू शकताय की पूर्ण माउंटन आहे, खूप हायटेड माउंटन्स आहेत आणि त्याच्या व्हॅलीमधून पाणी जातं आहे आणि त्या पाण्याच्या वरून तुम्ही वॉक करू शकता. असा हा ट्रेल आहे, तो ट्रेल करून बघूया अजून पुढं काय जाता येतं आहे. पण आता इथं आलंच नव्हतं आहे, पूर्ण वाळवंट आहे, मध्ये मोठे मोठे माउंटन्स आहेत आणि त्याच्यामध्येच ती व्हॅली आहे आणि पाणी आहे. थंड थंड वाटतंय बरं, कारण की खूप जास्त ऊन आहे.
Mau, chalo, let's go. Run, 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 run. Come on. Come on. Yeah. 1, 2, 3, go. Ready, steady, go.
जिंकला पाहिजे.
सो तुम्ही बघू शकता की पाण्याचे झरे येत आहेत खाली, पण हे ओलं झालं आहे. आणि दोन दिवसापूर्वीच पाऊस पडलेला आणि आज ॲक्च्युली थंडरस्टॉर्म वॉर्निंग आहे इथे. सो आम्हाला संध्याकाळी माईट बी जोरात पाऊस आणि वारा लागू शकतो इथे. आता तर एवढं कडाक्याचं ऊन आहे, पण USमध्ये वेदर कधी चेंज होईल सांगता येत नाही. आता वॉर्निंग दिली आम्हाला ॲक्च्युली बसमध्ये, पण चालायचं, ॲडव्हेंचर पाहिजे. एवढ्या सगळ्या गरमीतनं एवढ्या थंड ह्याच्यात व्हॅलीमध्ये येऊन खूप भारी वाटतं, कारण की वरती एवढं जास्त ऊन आहे आणि इथं जरा साईडला नदी वाहते, नदीचा आवाज येतो, तुम्हाला पण येत असेल मे बी. आणि त्यावरनं हा ट्रेल करायची मजाच काही वेगळी आहे. आणि आम्ही खास या ट्रेलसाठी हे वॉटर शूज घेतलेत की जे पाण्यामध्ये आम्ही हाईक करताना वापरू शकतो. तर बघूया किती वर्थ it आहेत. ट्राय केलं समजेल की ॲक्च्युअल अशी काही गोष्ट आहे का.
वर बघू नको आपल्या.
काठी दिसत ते काय माहिती काय फुल आहे ते. सो ॲक्च्युली आता इथून ट्रेल चालू होते. I am not sure आम्ही किती पुढे जाऊ, पण ही पूर्ण पाण्यात नाही. तुम्ही जसं मागं मागं बघताय की सगळे लोक पाण्यात बसलेत आणि आम्ही आता इथून पुढे ट्रेल चालू करणार आहे. तर होपिंग की मजा येईल. पाणी खूप जास्त थंड आहे, पण मजा तर येईल, कारण की दोन व्हॅलीच्या मधून पाण्यातनं चालायची मजा आणि हाईक करायची मजा काही वेगळीच आहे.
वा रे वा.
तुम्ही आपल्या जोडी जोडीने साईडला.
Thank you.
नाही नाही, धीरे आत घ्या.
आणि मी म्हणतोय जोपर्यंत पाण्यात उरकून घ्या सगळे.
झालं झालं झालं, आता लय भारी वाटतंय मला. आता कळलं ती बाई अशी का खाली बसली आणि वरती आले लगेच, कारण तिला गार वाटलं.
आता गार लागलं तर पाण्यात सोडून द्या.
हे तिने उडी टाकली, उडी टाकली, लय मजा
हा. Oh my God.
झालं. आता चला.
विवेक, अरे त्यांच्या बरोबर चालत, वहिनी चालत नाही आणि सोबत. जाऊ दे ना, एवढं नको, एवढं पण नको भाई.
भिजलो काय वरती
मोबाईल गेला. ए, मोबाईल जायचं का वर इकडे?
नाही जाईल का नाही?
हा, छाती भरत आला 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 लागलं. Oh man.
लय गार आहे.
Yeah. Cold. Hey, not bad. No. Yeah.
धीरे आत घे. थंडरस्टॉर्म चालू झालाय ऑलरेडी. वातावरण तर एकदम ड्रास्टिक चेंज होत आहे.
That's dangerous, man.
वारा आणि <laughs>
We gotta go. We really gotta go, man.
So actually आता पाऊस चालू झालाय, थंडरस्टॉर्म वॉर्निंग होती. मी तुम्हाला म्हटलेलं आम्ही येस तोपर्यंत एकदम ढगाळ वातावरण झालंय. आता फक्त एवढं आहे की आम्हाला 1 माईलचा ट्रेक आहे आणि मग तिथून आम्हाला बस पकडायची आणि मग बेस कॅम्पला जायचंय. पण मजा आली एकदम. वेदर एकदम टाइमात बदललंय, फोटो चांगले आले, व्हिडिओ चांगले आले आणि हाईक करताना पण मजा आली.
भारी भारी.
It's raining crazy, man. Take care. पळा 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 पळा. ॲक्च्युली इंडियाच्या पावसाची आठवण आली. आपण जेव्हा लोणावळा किंवा तिथे किल्ल्यांवर जातो आणि पाऊस पडतो तसं एकदम जोरात पाऊस चालू झालाय US मध्ये. हीच एक गोष्ट आहे की कधी काय होईल सांगता येत नाही. थंडरस्टॉर्मचा 50% चान्स होता, पण आता असं झालं की लई जोरात पाऊस आलाय आणि फ्लड वॉर्निंग पण आली आहे. सो माइट बी आमच्या साईडने एक रिव्हर जाते, वर्जिन रिव्हर, तर ते फ्लड येऊ शकतो असं सांगितलंय. हा, आम्ही वरती आहे, त्यामुळे आम्ही सेफ आहोत. पण जी मजा येते ना, एकदम कडाक्याचं ऊन होतं दुपारी आणि आता जो पाऊस पडतोय ना, आणि एकदम आमचा एक्सपिरियन्स टॉप लेवल केलाय मी म्हणेल. आणि तुम्ही बघू शकताय मागं केवढं सुंदर दिसतंय ते, आणि हे ॲक्च्युली कॅमेरा जस्टिस करूच शकत नाही, त्यामुळं मजा येते. Zion National Park हे ॲक्च्युली डेझर्टमध्ये आणि तिथे एवढा पाऊस क्वचितच पडतो, पण जो पडतोय तो भयान पडतोय. तुम्ही सगळी माती, सगळे जे डोंगर आहेत सगळे लाल कलरचे आहेत आणि हा बऱ्यापैकी असा भाग आहे की जिथं पाऊस लय कमी पडतो, पण जेव्हा पडतो ते आता कळतंयच की केवढा जास्त पडतोय. सगळ्यांचे फोन अलर्टने वाजतायत. तो एमर्जन्सी आपल्या इंडियात पण टेस्ट झालता मध्ये, पण इथं असं काय जोरात पाऊस आला अचानक ज्या ठिकाणी जे काय नाही होणार आहे ते होणार असेल तर तेव्हा असे वेगवेगळे डिफरंट टाईपचे अलर्ट्स आहेत, तर ते त्याच्यामध्ये एकदम सगळ्यांचे फोन वाजतात. ते ॲक्च्युली वाजायला लागले आता, कारण फ्लड वॉर्निंग आहे. पण मजा येते आणि ॲक्च्युली धबधबा दिसतोय तिथे. तुम्ही ऐकलंच असेल केवढा मोठा आवाज येतोय.
तर आम्ही लिटरली 5 मिनटं वरती होतो, तिथे एवढा पाऊस होता आणि ह्याची फ्लड वॉर्निंग होती. आणि इथं आलो आहे खाली बेसला आणि इथं एकदम कडाक्याचं ऊन आहे. सो इथं कधी कशी परिस्थिती चेंज होईल हे सांगतात नाही. ॲक्च्युली आम्ही जाताना पण तिथं एवढं ऊन जास्त होतं आणि पाऊस एकदम ड्रास्टिकली आला. सो तर कधी काय चेंज होईल सांगता येत नाही. You have to be prepare for everything. आता आम्ही चेंज करतो कपडे आणि मग एअरबीएनबीला निघतो. आम्हाला एक स्पॉट बघायचा होता पण आम्ही कॅन्सल केला. आता उद्या बघू ते. आता घरी जायचं आहे, चहा बनवायचा आहे पहिला आणि चहा पिऊन मग आवरून बघूया काय करता येईल. आम्ही ॲक्च्युली लंच आपला सॉरी डिनर आणलं आहे पॅक करून, पण आता आयदर इथं डिनर करायचा का घरी जाऊन करायचं ते आता बघूया. तर आम्ही आलो हॉटेलमध्ये. चारी हॉटेल नाही ॲक्च्युली एअरबीएनबी आहे आणि चारी बाजूला डोंगर आहेत. आणि ही जी आमची गाडी आहे 8 लोकांसाठी ही गाडी केलेली आहे आम्ही. आणि हे आमचं एअरबीएनबी आहे. ॲक्च्युली इथं घरच आहेत लोकांची, तुम्ही बघू शकताय. आणि हे आम्ही आजच्यासाठी स्टे आमचा इथं असणार आहे. So you can use everything. चहा बनवू शकता, काही करू शकता, लॉन्ड्री करू शकता. त्यामुळे एअरबीएनबी बेस्ट असतात हॉटेलपेक्षा इथे USमध्ये. सो तुम्हाला आतून थोड्या वेळाने टूर देतो. इथं बॅकयार्ड आहे, बार्बेक्यू करायसाठी स्टेशन, बाहेर बसायसाठी. हो हे लय भारी इकडं. इकडं मस्त बसून चहा पिण्यासाठी आहे. इथंच बसूया आपण.
जबरदस्त सेटअप चाललेला आहे बार्बेक्यूचा, ऑलमोस्ट रेडी.
अर्धी कोंबडी तर इथंच फस्त करण्याचा कार्यक्रम आहे आज.
बघूयात कसं होतंय.
शेफ निखिल नलवडे.
नमस्कार.
<laughs>